yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूककरिता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने पक्ष कार्यालयामध्ये इच्छुक उमेदवारांचे अर्ज स्वीकृती सुरू करण्यात आली आहे. सोमवार दिनांक 3 नोव्हेंबरपासून ही अर्ज स्वीकृती सुरू करण्यात आली असून ही अर्ज स्वीकृती दिनांक 5 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. तर पहिल्या दिवशी दिनांक 3 november रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी विशाखा करांडे यांचा आणि विविध प्रभागातून 27 इच्छुकांचे अर्ज प्राप्त झाले होते. इच्छुकांना बुधवारपर्यंत अर्ज करता येणार आहे. आगामी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता काँग्रेस पक्ष कार्यालयात शहराध्यक्ष मोहम्मद हाकीम मोहम्मद याकूब यांच्याकडे इच्छुकांचे अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहे. सोमवारपासून पक्ष कार्यालयात अर्ज स्वीकारण्याला सुरुवात करण्यात आली असून याप्रसंगी तालुकाध्यक्ष shekhar सोपान पाटील, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबी, अनिल जंजाळे, मनोहर सोनवणे, उमर अली कच्ची, अजहर खाटीक, हाजी फारुख शेख, गुलाम गौस, समीर मोमीन सह आदींची उपस्थिती होती. तर पहिल्याच दिवशी पक्ष कार्यालयामध्ये विविध प्रभागातून 27 जणांचे अर्ज प्राप्त झाले. तर नगराध्यक्ष पदासाठी एकमेव विशाखा राजेश करांडे यांचा अर्ज प्राप्त झाला आहे. सर्वानुमते काँग्रेसच्या वतीने विशाखा करांडे यांच्याच नावाची अधिकृत चर्चा काँग्रेसमध्ये आहे. दरम्यान पक्षाची महाविकास आघाडीसोबत आघाडी झाल्यानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असे प्रसंगी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष shekhar सोपान पाटील व शहराध्यक्ष मोहम्मद हकीम मोहम्मद याकूब यांनी दिली. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
प्रदेश काँग्रेसच्या वतीने yawal नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी इच्छुक उमेदवारांचे मागणी फॉर्म भरण्याचं काम आजपासून शहराचे अध्यक्ष माननीय हकीम सेठ यांच्या नेतृत्वाखाली शहरातील इच्छुक उमेदवारांचे अर्ज आज स्वीकारण्यात येत आहे. मी आपल्या माध्यमातून yawal नगरपालिकेतील इच्छुक उमेदवारांना आवाहन करतो, 2 दिवसामध्ये आपण ज्यांची ज्यांची काँग्रेस पक्षापासून लढण्याची इच्छा असेल त्यांनी बुधवार संध्याकाळपर्यंत अध्यक्ष हकीम सेठ यांच्याकडे आपले इच्छुक उमेदवारीचे अर्ज दाखल करावे. यासोबतच पक्षाने जी अनामत जाहीर केलेली आहे त्याबद्दलचं आपण इथे येऊन संपर्क साधून त्या बाबतीतला डीडी किंवा रोख रक्कम आपण अध्यक्ष यांच्याकडे जमा करावे व मोठ्या संख्येने आपल्या इथे आपण बघत आहात की इच्छुक उमेदवारांची गर्दी आपल्या कार्यालयामध्ये आहे, तरी आपण सर्वांनी इच्छुक उमेदवारांनी याबाबत आवाहन केलेलं आहे, त्यानुसार कारवाई करावी.
घेणं, कागदमध्ये घेणं आणि लावताना आणि इकडे.
वो लगा के अरे उसका आवाज नहीं निकल रहा, वो
ले जाए क्या?
तो
कैसा करते थे? देखो ये
कहता कि आपको रात को खाना खिला देंगे, मैं उनको भैया आवाज अच्छी कर दूंगा.
हाँ, वो।
वो दे रहा हूँ।